ओम नमो नारायणा. nagpanchmichi katha. आटपाट नगर होतं. तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात एक नागाचं वारूळ होतं. श्रावण मास आला आहे. नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी नित्याप्रमाणे आपला नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झाले, शेतामध्ये एक वारूळ होते आणि त्या वारुळात नागांची नागकुळे होती. त्यांना नांगरता नांगरता नांगराचा फाळ लागला आणि दुर्दैवाने सर्व नागकुळे मरण पावली. काही वेळाने तिथे नागिन आली. वारूळ शोधू लागली आणि इकडे तिकडे आपली पिले पाहू लागली आणि तेवढ्यात तिचे लक्ष नांगराकडे गेले. नांगर तिला रक्ताने भरलेला दिसला. तो रोष मनात ठेवून शेतकऱ्याचा निर्वंश करायचा तिने ठरविले. स्वभावतच ती शेतकऱ्याच्या घरी गेली आणि घरातील लेकीबाळांना, सुनांना तिने दंश केला. त्याचबरोबर शेतकऱ्याला आणि त्याच्या बायकोला पण तिने दंश केला. शेतकऱ्याच्या घरातील सर्व माणसे मरून पडली. त्यानंतर तिला समजले की या शेतकऱ्याची एक मुलगी परगावी आहे आणि तिलासुद्धा दंश करावा यासाठी नागिन तिच्या गावी पोहोचली. तिच्या घरी गेल्यानंतर शेतकऱ्याच्या मुलीने पाटावर नागनागिन आणि त्यांची नऊ नागकुळे काढली आहे. पूजा केली आहे. दुधाचा नैवेद्य दाखवला आहे. नागांना लाह्या, दुर्वा, फुले वाहिली आहेत. मोठ्या आनंदाने पूजा अर्चा पाहून ती नागिन संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदाने लोळली. त्याच वेळेस एकीकडे मुलीची डोळे मिटून मनोभावे प्रार्थना चालली होती. इतक्यात नागिन उभी राहिली आणि मुलीला म्हणू लागली, तू कोण आहे आणि तुझे आईबाप कुठे आहेत? मुलीने डोळे उघडले आणि समोर बघती तर नागिन. मुलगी घाबरू लागली आणि थरथर कापू लागली. तिला नागिन म्हणाली, भिवू नकोस, घाबरू नकोस, विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर दे. त्या मुलीने सर्व हकीकत सांगितली. हे ऐकून त्या नागिनीला खूप वाईट वाटले. ती मनात म्हणाली, ही मुलगी आपली एवढी मनोभावे प्रार्थना करत आहे, आपला उपवास पाळत आहे. घडलेली सर्व हकीकत मुलीने सांगितली होती आणि नागिनीने सर्व घडलेला प्रकार मुलीला सांगितला होता. त्यावर मुलीने उपाय विचारला आणि नागिनीने तिला अमृत दिले आणि त्याच पावली शेतकऱ्याची मुलगी अमृत घेऊन आपल्या माहेरी आली. सर्वांच्या तोंडात मुलीने अमृत टाकले आणि सगळी माणसे जिवंत झाली. सर्वांना खूप आनंद झाला. मुलीने बापाला सर्व घडलेली हकीकत सांगितली. तेव्हा बापाने विचारले, हे व्रत कसे करायचे? मुलीने व्रताचा सगळा विधी बापाला सांगितला आणि शेवटी सांगितले की एवढं सगळं झालं नाही तरी किमान काही गोष्टी तरी पाळाव्या. नागपंचमीच्या दिवशी जमीन खंदू नये, भाज्या चिरू नये, भाज्या कापू नये, तव्यावर शिजू नये आणि तळलेले पदार्थ खाऊ नये. नागदेवतेला नमस्कार करावा. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी हा सण साजरा करू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली त्याप्रमाणे तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न व्हावी. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ओम नमो नारायणा.